झाली का झोप? निवडा, कसं निवडायचं मनी? मला आईने मारलं म्हणून.
घातलाय का?
गरम कुठले?
ही गरम आहे.
काय झालं? रुसून बसली?
शोपीसला ठेवलं.
नाचून खावा.
<laughs> झाली का झोप मनूची? ना अजून नाही झाली का? जापा जापा जापा. जय बाप्पा कर, जय बाप्पा करा, जय बाप्पा, जय बाप्पा करा, टाळ्या वाजवा, जय बाप्पा. या इकडं. सगळं कळतंय होय तुला? काय चाललंय मम्माचं, आईचं?
मम्मा करती कढी आणि आळूची वडी.
वासावरनं कळलं होतं कढी आहे ती.
आज कढी आणि वडी.
आळूची पानं भेटली का? वा वा वा. कुठला शर्ट घालू सांग? कुठला शर्ट घालू? आ, कुठला शर्ट घालू? तो का तो?
सकाळी कुणी कुठे चहा प्यायला बसायचं ते पण सांगते म्हणून.
होय.
हा, आबा तुम्ही इथं बसा, आई तू इथं बस.
अच्छा.
तिथं आहे का शर्ट?
टावेल, हे टावेल उचला, हे मम्मी ओरडले, उचला.
पप्पांचा शर्ट कुठे आहे?
आता काय खरं नाही.
पप्पांचा शर्ट कुठे आहे?
हा,
तिथं आहे का? पप्पा घ्या घेऊ तुमचा तुमचा शर्ट. हा घ्या.
मला कळ ना कुठला घालू.
सांग म्हणून कुठला शर्ट घालायचा?
तो वय तो घातला का मग फिरायला जायला लागेल आपल्याला. हा, नाही नाही नाही, आत्ता नाही फिरायला जायचं का? मग मग दे साधा आपला कुठला तरी, साधाच दे कुठला तरी साधा. देते का? पाड पाड, कसा पाडते भांग माझा? माझा, तुझा नाही माझा. हा छान.
दरवेळेला तू किती घेते, तुला लक्षात आहे का?
असा का? चांगला दिसला असा पाडा.
होतं तीन तीन कामाला.
ओ ओ जा जा जा. आज काय आहे चुलीवर? आळूची वडी. फक्त आळूची वडीच लावली काय? का त्याच्या खाली काय लावलंय? बटाटा बटाटा काय? आळूची वडी छान दिसते. <laughs>
तिथलं पोतं स्वतः हाताने आणलंय, स्वतःच टाकलं आणि स्वतः बसली ना.
हा,
आपण नाही या म्हणती बसायला.
आबांना कसं म्हणते ग या बसायला?
आपण बोलव कसं बसायला बोलवते आता.
आबाना म्हणा या बसायला.
हा, इथं या, इथं या, इथं या आबा बसा.
बसा इधर आके बात करो. <laughs> मनी काय खाते? बॉब्या खाते. ए बॉब्या बॉब्या बॉब्या. अगं अगं अगं, कोण तळते बॉब्या?
कढी वडी पापड.
मला पण पाहिजे बॉबी, मला पण पाहिजे बॉबी, बॉबी बॉबी.
पलीकडच्या ह्याच्यातला घ्या.
गरम कुठले?
ही गरम आहे, ही गार आहे.
कसं चाललंय, कसा चाललंय, कसा चाललंय, कसं चाललंय?
कधी किती मुली?
कोडी पिते मनी. निवडा, कसं निवडायचं मनी? आच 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 हा कचा.
घ्या ते बरोबर का सांडत.
नाही सांडत, आम्हाला येतं. मनी निवड का कचा आच
अच्छा अच्छा.
आच आच.
कचऱ्याची बादली डोक्यात घालून धुवायची मनीला.
हाय हाय कर, हाय कर. अगं हाय कर की, चांगला हाय कर.
ए पोरा,
हाय.
ते चांगलं.
अगं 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 अगं.
अजय, तुला माहिती आहे का? ए, माहिती आहे का तुला?
हो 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 मनी, हो हो मनी, हे बघ.
तिचे केस तरी सवरणार तरी.
तिचे जाऊ दे, माझेच नीट नाहीत केस.
अरे तुझं जाऊ दे.
मी तरी कुठं केस विचारलेत मी पण.
तिने काय केलं माहिती का? कचऱ्याची बादली डोक्यात घाल. खराब झालंय डोकं सगळं तुझं.
मला मारलं आईने, मला आईने मारलं. म्हणू म्हणू म्हणू, मला आईने मारलं.
ऐकूनच घेत नाही तर काय करावं?
आईचं नाव सांग आबांना, आबांना नाव सांग. चल तू तू चल, आबांना नाव सांग, बाकी मला काय नाही माहित. तू आबांना नाव सांग, सांग आबांना नाव सांग, सांग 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 आबांना नाव सांग, आबांना नाव सांग. कसली ग बेकार आहे त्या आबा तर तिकडे. आबांना नाव सांग, सांग सांग. आईने मारलं म्हणा पप्पाला, म्हण ना.
पाया पडायचं का तू?
आईने पप्पाला, आबा आई पप्पा, तू म्हण. कसली आहेस गो. हो, मलाच मारते उलट. अरे मलाच मारते. <laughs> बुवा बुवा भुवा कर, भुवा कर, भुवा कर, बुवा <laughs> बुवा. धर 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 धर
होय, अजून एक भाकरी.
धर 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 धर. पाय कसं काय लावते तू ताटाला?
जय बाप्पा.
हा, आणि आबांच्या ताटाला पाय लावला म्हणून होय.
आबांची ताटाला पाय लागला म्हणून जय बाप्पा.
जय बाप्पा.
त्या दोन पोळी पण आल्या का?
काय झालं?
रुसून बसलं की
रुसून बसली का?
रुसलेलं हसलं पण.
<laughs> कशामुळे रुसलेली?
रुसून बसली.
काय झालं रुसायला? काय झालं? काय झालं? काय म्हणू?
अरे दुकान वाढवायला चालले होते आबा आणि मी आधीच उभं होती आणि ती इतकी स्पीडने तिकडनं लुटू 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 पळत आली आणि चाव्या होत्या आबांच्या आणि तिच्या हातात आणि तेवढ्यात आले गिरायक. मग आबांनी कॅन्सल केलं वाढवायचं. मग ती तिला म्हणलं जा आता घरामध्ये. मग ते वाढवायचं होतं दुकान. मग चावी घेऊन बसली ती खेळत, आबांना पण देत नाहीये आणि रुसून बसली.
रुसलं वय.
मग ती हसतंय पण तिला.
<laughs>
ए मम्मा, दुसरा आईस्क्रीम आण ग, ह्याच्यात लोणचं ठेवले.
हे काय ग? हो थांब, ये थांब, एक परत करत.
बटरस्कॉच.
थांबा गिरायक. बटर स्कॉच आईस्क्रीम पाहिजे ना?
घे लवकर, घे घे, चल घे.
हो काय, हेच बटर स्कॉच आईस्क्रीम आहे.
घे घे घे. हो रेडीमेड आता ते जॉय.
आबांना, आबांनी दिले ना, मग आबांना आईस्क्रीम, आबांना. आबा मम्मा या धरा.
दे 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 आबांना. शाबास. आणि मला
पप्पांना दे.
मला अयो मम्माला नुसता चमचा. मम्माला चल मम्माला.
उजव्या हाताने दे.
हा हा शाब.
नाही हो आई, कारण एक तर
अगं त्या मोबाईलला आईस्क्रीम लागली.
ए मनी,
दाढ किडल्या ना, ती कधी कधी ठणका मारते.
काय होत नाही, माझ्या तर दाडा किडून किडून काढून टाकलं,
कुठं टाकलेत?
दवाखान्यात टाकले, शोपीसला ठेवलेत.
अगं हसू नको, कॅमेरा हलतोय.
किडून किडून टाक.
म्हाताऱ्या मामांच्या ह्या एकदम अँटिक पीस.
माझ्या तर दाढ किडून किडून टाक.
खिळून खिळून काढून टाकले.
हा, हा. चिमणा चिमणीच
नाचून खावा, नाचा की, नाचा की.
<laughs> कसं नाचतं आईस्क्रीम?
चिमणा चिमणीच ते ओरिजिनल सॉन्ग नसलं आपण म्हणलं तर चाललं चालतं ना.
चालेल की म्हणून चालेल की.
तेच की मग ते नाचतं ना कसं.
चिमणा चिमणीच लगीन, लग्नात आईस्क्रीम छान.
कसं जात.
काय? हा मला टाटा टाटा.